पद्धतीनं विरोधकांनी पैसे बघून उमेदवारी दिले. पैशाच्या जोरावर या तासगाव शहरातील मतदार आम्ही विकत घेऊ अशा भ्रमामध्ये विरोधक इथं आपल्याला उमेदवार देते, एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये उमेदवार उभे करतात. यामागं त्यांचा हेतू आहे की आम्ही पैशाच्या जीवावर हे मतदार विकत घेऊ अशी त्यांची भावना झालेली आहे. परंतु ही भावना मोडून टाकायचं काम येणाऱ्या निवडणुकीमध्ये तासगावची जनता करेल याची मला खात्री वाटते. तासगावची निवडणूक कुठल्या पैसेवाल्याच्या हातात आता राहिलेली नाही. ही निवडणूक सामान्य घरातल्या पोरांच्या आणि युवकांच्या हातात राहिलेली आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या 3 तारखेला निकाला दिवशी तासगावमध्ये परिवर्तन झालेलं दिसेल याची मला खात्री आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं मी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलमधील सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. तासगाव शहरातील मतदारांना कळकळीचं आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य लोकांची, गोरगरीब लोकांची आणि त्यांच्या सामान्य युवकांचीही लढाई आहे. या निवडणुकीमध्ये या युवकांच्या जे भविष्यामध्ये तासगावचं राजकारण बदलू पाहत आहेत, जे भविष्यामध्ये तासगावच्या विकासाची दिशा बदलू पाहत आहेत, अशा युवकांच्या पाठीमागं या तासगावच्या शहरातील जनतेनं आणि मतदारांनी उभं राहावं.